Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सध्या पावसाळा सुरू असून अनेक जण फिरण्यासाठी, पिकनिकसाठी आपापल्या लहान मुलांसह धरणाच्या डॅमवर, धबधब्यांवर जातात आणि उत्साहाच्या भरात सेल्फी काढण्याच्या नादात त्यांना पाण्याचा अंदाज येत नसल्याने काही जण पाण्यात वाहून जातात. तर काही जण धबधब्यावरून खाली कोसळतात, त्यामुळे त्यांचा प्राण जातो. असाच एक प्रकार लोणावळा येथील भुशी डॅमवर घडला असून यामध्ये धबधब्याला आलेल्या अचानक पाण्यामुळे या पाण्यात 5 जण वाहून जाण्याचा अंदाज आहे. कृपया करून पावसाळ्यात अशा ठिकाणी पर्यटनासाठी जातात तर सावधानी बाळगून तेथील परिस्थितीचा अंदाज घेऊन त्याचा अंदाज घ्यावा. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.